भुसावळ तालुक्यात वांजोळे येथे गणरायांची स्थापना उत्साहात. भुसावळ तालुक्यातील वांजोळे येथे गणरायाची स्थापना उत्साहात करण्यात आली आहे. सार्वजनिक तसेच घरगुती व लहान बालगोपालातर्फे ही श्रीची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. या लहान बालगोपालांनी दांडिया खेळत व ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाचे जोरदार स्वागत करत डेकोरेशन सजवून बालकांनी गणपती बाप्पाचे मोठ्या उत्साहात जल्लोषात स्थापना केली आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजोळे.
जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची.